ओम शांती. आज तीस आठ दोन हजार पंचवीस ची साकार मुरली आहे. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, बुद्धीमध्ये ज्ञान धारण करून तुम्ही आपसा आपसामध्ये क्लास देखील चालवायला पाहिजे, ज्यामधून आपल्या स्वतःचंही आणि इतरांचंही कल्याण होत राहील. बाबा प्रश्नामध्ये विचारतात, मुलांनो, तुम्हाला कोणत्या गोष्टीचा थोडा सुद्धा अहंकार येता कामा नये? तर बाबा उत्तरमध्ये सांगतात, मुलांनो, बऱ्याच वेळा असं अनेकांना वाटत असतं, ह्या छोट्या छोट्या बहिणी आपल्याला काय ज्ञान सांगणार आहे? कारण जगामध्ये विद्वान, पंडित, आचार्य, शास्त्र वाचणारे अनेक लोक आपल्याला भेटतात आणि असं वाटतं की त्यांनी शास्त्र वाचलेले आहे, त्यांनी पी एच डी केलेली आहे, तर मग ह्या छोट्या छोट्या बहिणी ज्यांना अनुभव नाहीये ते आपल्याला काय ज्ञान सांगू शकतात? तर असा कदापि बऱ्याच वेळा अनेकांना अहंकार येतो आणि मग ते क्लासमध्ये येत नाही, रुसून बसतात. बाबा सांगतात, ही बुद्धीवर आलेलं विघ्न आहे. बाबा म्हणतात की जे टीचर क्लासमध्ये सुनावते तिचं कधी ऐकू नका, परंतु तुमच्या बुद्धीमध्ये हे असायला हवं की आम्हाला शिकवणारा कोण आहे. कारण मुरली ही टीचर बहिणीची नाहीये, तर मुरली ही मुरलीधराची आहे. ज्याचं मुरलीवर प्रेम आहे त्याचं मुरलीधरावर प्रेम असतं. आपल्याला ही स्मृती कायम हवी की मला शिकवणारा स्वयं भगवान पिता आहे, ईश्वर आहे आणि तो माझा टीचर आहे. जर आपल्याला ही स्मृती राहिली तर आपल्याला कधीही ह्या गोष्टीचा अभिमान किंवा अहंकार येणार नाही. बाबा सांगतात की मुलांनो, हे कल्पवृक्ष पाच हजार वर्षाचं आहे, याचा बीज स्वयं बाबा आहे आणि विस्तार म्हणजे अनेक धर्म आहेत, अनेक धर्मांचे अनेक मत आहेत आणि झाडाचं खोड म्हणजे एक आदी सनातन देवी देवता धर्म आहे. आता जर आपण विचार केला तर झाडाचं खोड बऱ्यापैकी संपल्यात जमा आहे. आदी सनातन देवी देवता धर्माची प्रतिमा आपल्या समोर उभी आहे, देवी देवतांचं चित्र आपल्या समोर असतं, परंतु चरित्र मात्र आपलं संपलेलं आहे. बघा, आज आपण श्री गणेशाची दहा दिवस पूजा अर्चना करणार आहोत, त्यांचं कथा वाचन करणार आहोत, आरती करणार आहोत आणि दहाव्या दिवशी मात्र जसे छोटे मुलं एक खेळ बनवतात, खेळतात आणि शेवटी आपल्याच पायाने तो खेळ मोडून टाकतात, तशा रीतीने आपणही देवी देवतांना दहाव्या दिवशी पाण्यात बुडवणार आहोत. अर्थात हा छोट्या छोट्या मुलांचा खेळ म्हणजेच काय आहे की जिथे अज्ञान आहे. बाबा सांगतात फक्त तुम्हाला पूजा अर्चना न करता त्या देवी देवतांच्या समान जर तुम्हाला चरित्र बनवता आलं, त्यांच्यासारखं तुम्हाला कर्म करता आलं, तर निश्चितच तुम्ही देवी देवता धर्मामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज जो कल्पवृक्ष आहे तो फक्त फांद्यांवर उभा आहे, त्याचं जे खोड आहे ते संपलं आहे आणि बीज परमपिता परमात्मा ह्या संगमयुगावर येऊन आपल्याला हे ज्ञान देत आहे. ते ज्ञान बुद्धीमध्ये धारण करत असताना बुद्धी एकाग्र हवी, बुद्धी साफ हवी, क्लीन हवी, तरच बाबा सांगतात त्या बुद्धीमध्ये हे ज्ञानरत्न राहतील आणि लक्ष देऊन तुम्ही हे ज्ञानरत्न धारण करू शकाल. तर आज बाबांनी आपल्याला गृहपाठ विचारला, ज्यावेळेस तुम्ही मुरली ऐकता त्यावेळेस तुमची बुद्धी एकाग्र राहते का इकडे तिकडे भटकत असते? <clears throat> दुसरं बाबा सांगतात की हे तुम्ही स्मृतीमध्ये ठेवा की मला रोज कोण शिकवतं, कुठून आलेलं आहे आणि श्री बाबा टीचर बनून खास माझ्यासाठी परमधामावरून आलेले आहे. ही स्मृती राहिली तरी बाबा सांगतात तुमचा बुद्धीचा योग हा सतत माझ्याशी जोडून राहू शकतो. पुढे बाबा सांगतात की मुलांनो, आपणच आपल्याला स्वतःला बघा की माझ्यामध्ये किती दैवी गुण आलेले आहे. एखादा गुण जर आपल्यामध्ये असेल तर आपण जगामध्ये नामवंत होत असतो, कलावंत दिसत असतो. जर अन्य अति इतर जर गुण आपल्यामध्ये आले, उदाहरण म्हटलं तर हर्षित मुक्तेबरोबर प्रसन्नता आली, त्याबरोबर अंतर्मुक्ता आली, गंभीरता आली, धैर्यता आली, सहनशीलता आली, सामावून घेण्याची शक्ती आली, तर जीवनाचे एक गुलदस्ता बनेल. आणि हा एक जीवनाचा गुलदस्ता हा जीवनाच्या समोर एक एक्झाम्पल बनू शकेल. बाबा आज दुसरा आपल्याला होमवर्क विचारतात, हे जीवन जगत असताना आपल्याला कधी आपली बुद्धी धोका तर देत नाही? याचा अर्थ कधी आपल्याला लालच, कधी हबच किंवा कधी मोह उत्पन्न तर होत नाही, कोणता विकार आपल्याला आपल्या वशीभूत तर करत नाही. अर्थात जर विकारांनी आपल्याला आपल्या अधीन केलं तर आपल्या हातून नेहमी विकर्म होत राहतील आणि विकर्मांचा दंड आपल्या सर्वांना माहित आहे की हा दुःखाच्या रूपामध्ये मिळत असतो.
चिंता, आपल्या जीवनासमोर अशा काही हानी होतील, अशा काही समस्या येतील, असे काही प्रसंग येतील की त्याच्यामधून बाहेर पडणं आपल्याला थोडं अवघड जाईल. आणि मग ते प्रसंग म्हणजे काय आहे, तर हा केलेल्या पापकर्मांचा दंड आहे, हे कधीही विसरता कामा नये. म्हणून आज बाबा सांगतात की मुलांनो, तुम्ही नेहमी निमित्त भाव हा आपल्या बुद्धीत ठेवा, म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारची जी हलचल येईल त्याला समाप्त करण्यासाठी समर्थ राहाल. निमित्त भाव हा माझं आणि मीपणा याला आपल्याला दूर करतो, <clears throat> याच्यापासून आपल्याला दूर ठेवतो. कारण मी आणि माझं हा एक अभिमानाचा अंश आहे आणि हा अंश ज्यावेळेस आपल्यामध्ये उतरतो तेव्हा त्याची मोठी वंशावली तयार होते. आपल्याला माहित आहे की झाडाचं बीज फार छोटं असतं, ते बीज जेव्हा बीजारोपण होतं कालांतराने त्याच्यापासून होणारा वृक्ष हा फार विराट मोठा होतो. तसंच एखाद्या विकल्पाची, व्यर्थ संकल्पाचा बीज हे जर आपल्या जीवनात पडलं तर त्याचा जो विस्तार आहे तो फार मोठ्या रूपाने होत असतो. आणि म्हणून नेहमी मराठीत तर म्हणतच आलेले आहे, अहंकाराचे घर नेहमी खालीच असतात. अहंकारावश व्यक्ती कधीही उन्नतीकडे जात नाही, कधीही चढते कलेकडे होत नाही, त्याच्या जीवनामध्ये कधी प्राप्तीची अनुभूती होत नाही. कारण अहंकारवश व्यक्ती हा घमंडी असतो. अहंकार व्यक्ती व्यक्ती हा जीवनामध्ये कधीही पुढे जाऊ शकत नाही. म्हणून शांतीला धारण करा, सर्वांच्या बरोबर स्नेहाने व्यवहार करा, सर्वांच्या बरोबर चांगला व्यवहार करा, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये आपल्याला तत्पर त्या वेळामध्ये आपली स्थिती अचल आणि अडोल निर्भय अवस्था बनवून देईल. निमित्त भाव जर ठेवला तर आपण अनेकांचे प्रिय बनतो, अनेक जण आपले मित्र बनतात, अनेकांना आपण सहयोगी बनू शकतो, अनेक जण आपले सहयोगी बनतात आणि कितीही अवघड काम असलं तरी ते सहज आणि सहजपणे होऊन जातं. दुसरी गोष्ट, निमित्त भाव हा आपल्या आतून आपल्याला नेहमी हलका ठेवतो, आपल्याला नेहमी फ्रेश ठेवतो, चिंता भीती यापासून तो आपल्याला मुक्त करतो. ज्यावेळेस निमित्त भाव आपण ठेवतो त्यावेळेस आपण माइंडने पण, मनाने पण आणि तनाने पण आपण तितकेच हलकेपणाचा अनुभव करू शकतो. दुसरा, बाबा सांगतात की जो निमित्त भाव ठेवतो तो प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वतःला सुरक्षिततेचा अनुभव करतो.
म्हणून आता सर्व ज्या वाईट गोष्टी आहे, बाह्य गोष्टी आहे, ह्या बाह्य गोष्टींपासून स्वतःला न्यारपण अनुभव करा. एक बाबांचे प्यारे बनून राहा, तर नेहमी बाबांची छत्रछाया आपल्या डोक्यावरती राहील आणि आपण नेहमी बाबांच्या सोबत हलके आणि लाईट राहू शकू. बाबा म्हणतात, मुलांना सहयोगी बनायचं असेल तर <clears throat> सहज योग तेव्हा लागेल जेव्हा तुम्ही परमात्मा प्रेमी बनाल. मग परमात्मा प्रेमाची दुसरी भाषा काय आहे? तर आत्म्याचा स्वधर्म आहे शांत. शांतीचा स्वधर्म जेव्हा आपल्याला आठवेल तेव्हा बाबा सांगतात शांती बरोबर प्रेम, प्रेमाबरोबर आनंद, आनंदाबरोबर ज्ञान, ज्ञानाबरोबर शक्ती आणि शक्तीबरोबर जो सर्वांचा मिळणारा सहयोग आहे तो आपल्याला प्राप्त होऊ शकतो. म्हणून एका बाबांच्या प्रेमामध्ये जर आपण मग्न राहिलो, लव आणि लीन हे दोन शब्द आहे. लव म्हणजे प्रेम आणि त्या प्रेमामध्ये नेहमी डुबून राहा, त्या प्रेमामध्ये नेहमी तल्लीन व्हा असा त्याचा अर्थ आहे. म्हणून बाबा म्हणतात की सहज योगी बनायचं असेल तर तुम्ही कोणत्याही देहधाऱ्याशी प्रेम न करता एक निराकार परमात्मा यांचे प्रेमी बना. ओम शांती.